नमस्कार आणि महत्त्वाची बातमी पाहूया. आगामी मुंबईसह अन्य महानगरपालिका निवडणुकांमध्ये इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय शिकवण्याचा मुद्दा राजकीय वळण घेऊन प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो, हे लक्षात घेऊनच महायुती सरकारने एक पाऊल मागं घेतल्याचंही मानलं जातंय. महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा सक्तीच्या करण्याच्या निर्णयावरनं निर्माण झालेल्या वादावर तोडगा काढण्यासाठी सर्व संबंधितांशी चर्चा करून निर्णय घेण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले. त्यानुसार सरकारच्या वतीने सर्व संबंधितांशी चर्चा करण्यात येणार आहे. त्रिभाषा सूत्रावर पुढील सोमवारपासून सुरू होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सरकार भूमिका स्पष्ट करेल, असंही सांगण्यात आलंय. त्रिभाषा सूत्रावर संबंधिताशी चर्चा करण्याचा तोडगा म्हणजे महायुती सरकारने टाकलेले एक पाऊल मागे असल्याचंही मानलं जात आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय घेणार हे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केल्याने सरकार यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून त्रिभाषा सक्तीचा निर्णय मागे घेण्याची शक्यताही वर्तवली जाते आहे.